या राज्यामध्ये महसूल विभाग एक कायदा आणण्याचा विचार करत आहे, कायद्यात दुरुस्ती करण्याचा विचार करत आहे. आमचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis जी यांनी निवडणुकीच्या काळात जो एक संकल्प केला होता, जे संकल्पपत्र आम्ही दिलं होतं आमच्या सरकारचं, त्यामध्ये हाही विचार आम्ही केला होता की महाराष्ट्राच्या प्रत्येक व्यक्तीला त्यांच्या घराचं स्वामित्व मिळालं पाहिजे. आणि माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी या देशामध्ये गावठाणाकरता स्वामित्व योजना आणली, शहराकरता नक्षा नावाच्या माध्यमातून आम्ही प्रत्येक घराला स्वामित्व देतो आहे, प्रॉपर्टी कार्ड देतो आहे. पण राज्यामध्ये आम्ही आता विचार करतो आहे की एका प्लॉटवर समजा एक 100 घरं, 50 घरं ज्या बिल्डिंग झाल्या आहेत, फ्लॅट धारक लोक राहतात, त्या प्रत्येक फ्लॅट धारकाला प्रॉपर्टी कार्ड मिळालं पाहिजे. असा कुठलाही फ्लॅट धारक नको की ज्याला प्रॉपर्टी कार्ड नाही आहे. त्याचा एक सातबारा असला पाहिजे, एक प्रॉपर्टी कार्ड असलं पाहिजे. त्यामुळं या प्रॉपर्टी कार्डमुळं आपल्याला मोठ्या प्रमाणावर लोकांना त्यांचं स्वामित्व देता येईल. रजिस्ट्री म्हणजे स्वामित्व नसतं, रजिस्ट्री म्हणजे देवाणघेवाण असतं. पण आपली जे रजिस्ट्री होतं त्याच्या आधारावर तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड तयार करून देणे हे महत्त्वाचं आहे. त्यामुळं जेवढ्या व्हर्टिकल बिल्डिंग तयार झाल्या, खाली सातबारा दुसऱ्याच्या नावानं आहे जमिनीचा, आणि बिल्डिंग तयार झाला मात्र खालचा सातबारा त्या मूळ मालकाच्या नावानं राहतो आणि इमारतीमधले घरं किंवा इमारतीमधले फ्लॅट हे फ्लॅट धारकाच्या नावाने राहतात. त्यामुळं 100% व्हर्टिकल इमारती आणि त्या इमारतीत राहणारा प्रत्येक फ्लॅटधारक याला स्वामित्व देण्याची योजना महाराष्ट्राचं सरकार, Devendra Fadnavis चं सरकार करत आहे. याकरता आम्ही काम सुरू केलं आहे.